अध्यक्ष
विरोधी पक्ष नेते. नाही नाही, त्यांनी काय, हे बघा, गुन्हा गुन्हा असतो तो, हिंदू मुस्लिम शीख ह्याच्यात काय कशाला पडावा आपण?
अध्यक्ष महोदय,
नाही, बसा सागर साहेब बसा.
आता एकदा श्रद्धा वालकर आणि जो आफताब अमीन पुनावाला या केसच्या संदर्भात चर्चा चाललेली आहे. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, माझ्या माहितीप्रमाणे आता हे सगळं प्रकरण दिल्ली पोलीसकडे आहे. दिल्ली पोलीस हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं. आपण डायरेक्ट अमित शाह साहेबांशी बोलू शकता. सभागृहाचा किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला किंवा देशातल्या कुठल्याही व्यक्तीला माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे, कुणालाच म्हणजे पटतच नाही. म्हणजे एखादा कोंबडीचे 35 तुकडे करायचे म्हणले तर दादा विचार केला जातोय, पण इथं माणसाचे एका मुलीचे केले जात आहेत. ह्या सगळ्या घटना अक्षरशः इतक्या वेदनादायक आहेत. असं असताना ह्यामध्ये आशिष शेलारांनी सांगितले ते तर तुम्ही चौकशी कराच, आणि माझी विनंती आहे की पुढच्या अधिवेशनात आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळेस असेल तोपर्यंत त्याची चौकशी पूर्ण होऊन त्याची वस्तुस्थिती सभागृहाला अवगत त्या ठिकाणी करावी, जी कमिटी आपण नेमाल ती. आणि आत्ता ह्याच्यामध्ये फास्टॅग कोर्ट नेमून ह्या संबंधित तो पुनावाला म्हणून जी व्यक्ती आहे त्याला तातडीनं फाशीची शिक्षा कशी होईल, कारण तो सरळ सरळ सांगतोय सगळ्यांना. अजून काय आता पुरावे बिरावे ह्याचा काय जे वकील वगैरे ते बघतील, पण या संदर्भामध्ये स्वतः गृहमंत्र्यांनी लक्ष घातलं तर एक मेसेज पण देशामध्ये जाऊ द्या की असं जर केलं, आता त्याला फाशीची शिक्षा द्यावी लागेल. जर आपल्याकडे असा काही कायदा असता की बाबा त्यांनी ज्या पद्धतीनं 35 तुकडे केले तसं ह्याचेही 35 तुकडे केले पाहिजे, तरी देखील 35च्या ऐवजी 70 तुकडे केले तरी सगळ्यांना समाधान वाटेल, इतका हा नालायक माणूस निघालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये आपण गृहमंत्र्यांशी बोलून ह्या दोन्ही बाबतीत, म्हणजे आशिष शेलार साहेबांनी विचारलेलं आम्हाला अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ती सगळी माहिती तोपर्यंत मिळवून देणार का, आणि दुसरं स्वतः अमित शाह साहेबांशी बोलून हे कसं लवकर केस हिचा निकाल लागेल आणि त्याला कडक शासन त्या ठिकाणी होईल याबद्दल आपण कारवाई करणार का?
सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जी सूचना केली आहे त्याप्रमाणे अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत शेलार साहेबांनी मागणी केल्याप्रमाणे जी आपण समिती तयार करतोय त्याचा अहवाल प्राप्त करून त्याची वस्तुस्थिती सभागृहाला अवगत केली जाईल. स्वतः देशाच्या गृहमंत्र्यांनी या केसमध्ये लक्ष घातलेलं आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही फास्ट ट्रॅकवर हे नेतोय आणि आता लीगल आणि टेक्निकल दोन्ही प्रकारचे पुरावे हे तयार करण्याची म्हणजे जमा करण्याचं काम चाललेलं आहे. आपण बघितलं असेल त्यांची नार्को टेस्ट असेल, लाय डिटेक्टर टेस्ट असेल, असे सगळे भक्कम पुरावे हे त्या ठिकाणी आता तयार होत आहेत. आणि तरीही महाराष्ट्रातर्फे, महाराष्ट्राची ती मुलगी होती, आपली सुपुत्री होती, म्हणून आम्ही एक विनंती महाराष्ट्र सरकारच्या वतीनं माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांना करू की त्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या संदर्भातली केस चालवून लवकरात लवकर या नराधमाला फाशीसारखी शिक्षा व्हावी अशा प्रकारची कारवाई व्हावी.